नमस्कार मित्रांनो, दिग्रजच्या कृष्णाकाठी सांगितल्याप्रमाणे एस टी अण्णाचा ब्लॉग मी घेऊन आलोय. आता एस टी अण्णा आम्हाला कधी जेवण देतात हा नशिबाचाच भाग आहे. तर एस टी अण्णांच्या सोबत घडलेला हा किस्सा पहा आणि उद्या कुठला भाग येणार आहे तो या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेनच. दिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला, नेहमी खुश राहा. धन्यवाद.
एस टी अण्णा सकाळी आल्यावर संतोष भेटल्यावर त्याशी गप्पा मारत बसत्यास. दोघांचे लय गुप्तगुप्त चालू असत्या.
काय तिथं संस्कृत
श्रावण कधी लागणार आहे?
आज अर्धी मी काय म्हणतो माहित आहे का, हा एक एका कंपनीचा हा साहेब आहे, आम्ही शिपाई आहे, आम्हाला मागायला अधिकार आहे.
मी म्हणलं मनानं वाट बघ. होय, आम्ही वीस हजार घेतो, हिने ऐंशी घेते.
हे विषय पगाराचा नाही,
शिपाईला ऐंशी हजार ऐंशी यांना ऐंशी.
हा.
विषय पगारा नाही, त्या पदाला एक काहीतरी किंमत आहे.
होय, सरकारी आणि निमशासकीय काय फरक आहे का नाही?
शा- आम्ही नेमकी आम्ही आम्ही खाजगी
सरकारीमध्ये खाजगीमध्ये काय उपयोगाचं नाही.
अजून आम्ही नदीला चालत येतोय, कधीतरीच गाडी घेऊन येतोय, रोज गाडी आहे.
नाही नाही, ती हे बघा, ही तुम्हाला सवय लागलेली आहे, तुम्ही व्यायाम करता येत आहे, ती बसून बसून पोट सुटायचं म्हणून तुम्ही व्यायाम करताय.
खाजगी तर मालक असला तरी बी शासकीय नोकरपेक्षा
आम्ही लय नाही म्हणत, शंभर द्या वरचं आम्ही काय असेल ते आमचं आमचं पैसे घालतो. अंडा अंडा करीला
त्यासाठी काय अंडा
किती घालायला मी?
तुम्ही फक्त म- ताटाचं शंभर शंभर घालाय,
नाही नाही नाही, ही चुकी.
मग काय
दोनशे तुमचं वरचं काय होईल ते आमचं, बरोबर आहे ना?
तुम्हाला कायम ह्यांनी एक फोड जास्त वाढत्यात.
हा,
<laughs>
मी काय म्हणतोय,
ह्या काळात आता एकशे चाळीसची अंडागिरी शंभरला कोण देणार आहे का?
नाही,
म्हणजे माझी काय माझी परिस्थिती नाही त्यामुळे मी का बसलो
होय. तुमचं आज काय करा, पगारपत्रक द्या, परिस्थिती तुमची दोन मिनिटात उभा करतो. काय घ्यायचंय सांगा, इकत
काय घ्यायचंय <laughs> इकत काय घ्यायचंय?
विकत काय घ्यायचं
आता आता मला गँग मधनं वगळले, त्यामुळे मी या गँग मध्ये नाही इच्छा आहे ना रे.
का? जोईने तुमचं तुम्ही करायचं चालू केलं?
आम्ही सेपरेट सेपरेट गँगमध्ये.
नाही जुळणे मला
हा, अजून केलं नाही ना?
<laughs> नाही जोडणी नाही अजून केली.
हा, तेच म्हणलं.
ए जोडणी करत नाही बाबा. एस टी अण्णा मला आणतील सगळी धरून ती. एस टी अण्णाच्या गँगमध्ये जाय नाही म्हटले मला.
तुम्ही काय कांदा पोहे आणलं, सगळ्या गँगला दिलं, खरं आम्हाला नुसताच म्हणलं.
नाही, तो टायमात नव्हता.
हा या येऊ म्हणून सांगितलं होतं, येतो म्हटलं. आणि
नाही नाही, तो टाइम त्याला नाही.
तसं उलट यायचं म्हणजे चुकीच दिसते रे.
नाही उलट काही सगळी आलती की.
दोन दोन प्लेट खाल्ल्यात, एक एक नाही दोन दोन खाल्ल्यात,
किती किलो आणलेस करून?
मग काय दोन किलो
दोन किलो.
मग काय पोरं उसर का खाल्लं?
मग
आणि क्वालिटी म्हणून क्वालिटी केली,
ते जमलेलं तेव्हा आपण.
हे खासच जाणतो.
तू केलतस का घरात काय?
नाही नाही घरातलं करते मला कसं आमचे पोहे लय भारी करतात घरात आमच्या.
होय.
पोहे जोरात करतात
एकदा स्वच्छता कार्यक्रम असतो तेव्हा एकदा नियोजन लागू.
लय एकदा.
आणि काय
एस टी अण्णा द्या जेवण आता माणसाला तुमच्या.
बघा आहे का ही योग्य बोलला, तुमच्या तोंडात साखर पडून दे.
होय लय वेळा ऐकले मी.
चला येऊ का आम्ही?
<laughs>
ही इच्छा पूर्ण व्हावी हीच आमची विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना आहे.
अरे मी गँगला जेवण द्यायचं सगळं ठरलं होतं.
प्रार्थना
ही इच्छा व्हावी हीच आमची विठ्ठल आहे.
हा, मी जेवणला जेव गँगला जेवण द्यायचं माझं सगळं नियोजन होतं.
हम्म, झालं तुझं.
कुठं फिसकटलं मग?
शनिवारी चहा प्यायला जाताना आबा आणि कसं काय म्हणले, काय म्हणले,
कुठं नाही फुटलं.
बहुतेक बायाची बहीण वारली.
बळे बळे म्हण,
उद्या चहा एस टीचा चॅन बिस्किट उद्या.
तू पहिला दिल्याशिवाय चहा नाही, पहिला तुझा आमचा आणि बंडाचा वैयक्तिक विषय आहे.
काय आता तू सांगितलंस की आता ए वैयक्तिक कुठलं काढलं मी कुठे सोडतो?
बंडा ते मी आणि बंडा
गाणं का आणि कोणाला काय नको ना.
तुझा चहा झाल्याशिवाय चहा नाही आता कुणाला.
हा
नाना, उद्या एस टीचा छान बिस्किट तू दिल्यावर मग लगेच जाग्यावर. काय करणार ते कवा कुणाच्या करोड मुतना झाला आणि त्याचं पहिलं बघा की, हा मी तो दिल्यावर त्या जाग्यावर माझे मी देतो चहा बिस्किट. त्यानं नुसतंच म्हणायचं आज पाटील आहेत उद्या इपली आहे. अरे तू कवा तू कवा हा?
एस टी अण्णाला संतोष स्पेशल सर्व्हिस देत आहे.
पुढल्या जेवणाला सगळी जोडणी एस टी लावतील, तुम्ही फक्त जेवाय बसायचं. नाना रात्री सोपान पडले, एस टीचं बोकड मडी घाटावर वर कापले, जेवण खाली गेले सगळ्या ग्रुपला. आणि गावात कोणतर मेले खरं एस टी जेवण नाही म्हणून त्यांनी धन द्यायचं त्या थांबवले.
नाही तुम्ही दोन घेतल्यात, दोन घेतल्यात, दोन दोन वर थांबणारा तिथेच बघा हे मास्तर बघा काय त्याच्या आईचा आरोप.
जरा म्हणून अखंड पुढाच घेतला की.
काय रवी? हे रवी?
एस टी अण्णांचं जेव्हा जेवण मिळेल तेव्हा स्पेशल ब्लॉगच करून टाकतो मी. तोपर्यंत हा व्हिडिओ पहा. नदीमध्ये प्रॅक्टिस चालू आहे. आता ऑगस्टमध्ये नदीमध्ये होड्यांची शर्ती शंभर टक्के होणार आहेत आणि हे होड्यांची प्रॅक्टिस करताना मी व्हिडिओ केला आहे. दुरून कसं दिसते बघा. खूप दंडाला आणि पाटला खाली हे होतंय. पाण्याचा कलर इथं चेंज झाला ते मला एक आश्चर्य वाटते. कसा कलर तो चेंज झाला बघा आणि पुन्हा चेंज होतोय बघा. कॅमेऱ्यात कुठलाही इफेक्ट नसताना ऑटोमॅटिक झालेला आहे ते. प्रॅक्टिस जोरात चालू आहे. डिग्रजच्या कृष्णाकाठची होडी असते दरवेळी शर्तीला आणि डिग्रजचा कृष्णाकाठ चॅनल हे पाहत चला आणि तुमच्या मित्राशी देखील शेअर करत चला. आणि उद्या येणार आहे एक नदीकडेचाच भाग. अंधश्रद्धेचं प्रमाण कितीही कमी करायचा प्रयत्न केला पण कमी होत नाहीये. त्याच्या संदर्भातच चर्चा झालेली आहे आणि घाट आपला जवळ असल्यामुळे काय ना काय तिथे पडलेलं असतेच. तर तो भाग उद्या पहा. डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला, निवांत झोपताना माझा ब्लॉग पहा. धन्यवाद.
तिकडून इकडं आलो.